बघा, आज तुम्हाला मी एक जादू करून दाखवणार आहे. जादू, बरोबर आहे? कुणा कुणाला जादू बघायला आवडते? जादू आवडते का सगळ्यांना आवडते? बर, आता सगळ्यांना जादू करायला म्हणजे जादू बघायला आवडते, तर तुम्हाला एक मी जादू करून दाखवणार आहे. बघा आता आराध्या इकडे बाळा, आराध्या, याच्यामध्ये काय आहे? पाणी आहे. आणि स्पृहा इकडे, स्पृहा, हे काय आहे बाळा? चाळणी आहे. आपण याचा वापर याचा वापर कशासाठी करतो? पीठ चाळतो ना आपण, बरोबर आहे. बघा, बसा खाली. तर आता बघा, आता ही चाळणी आहे, बरोबर आहे. आता ह्या चाळणीमध्ये आता समजा पाणी मी आता ओतलं, बरोबर आहे. आता पाणी हे ओतलं, खाली गळालं का पाणी? हे पाणी गळणार, बरोबर आहे का? आता ही का जादू झाली का? नाही, आता खरी जादू पुढे आहे. हा बघा, आणि सगळ्यांनी ही घरी करून बघायचं, बरोबर आहे. याला मॅजिक म्हणतात, मॅजिक. आता बघा या ठिकाणी, बरोबर आहे. आता या ठिकाणी मी अशा पद्धतीनं या ठिकाणी असा हात लावला, ओके. आता आपण सरळ जर ओतलं तर पाणी खाली पडत होतं ना. आता बघा, नीट बघायचं, लक्ष द्यायचं, बघा लक्ष द्यायचं. जरा सुरुवातीला थोडा आपला प्रयोग यशस्वी झाला होता. आता डबल एकदा बघू. आता सुरुवातीला आपल्याला खाली वरून पाणी ओतल्यानंतर खाली जात होतं. आता डबल एकदा नीट पाहायचं. पुन्हा एकदा प्रयोग आपण करत आहोत. तर या ठिकाणी बघा, आता ही मी चाळणी उलटी ठेवली ना, या ठिकाणी जोरात दाब धरून असंच धरायचं, हा, आणि दाब दिल्यानंतर उलट करायचं या ठिकाणी. ओके, केलात उलट? नाही, हलत आहे. ओके, आता बघा गंमत बघताय का तुम्ही? जादू बघा, जादू. पडलं का पाणी? बघा त्याच्यामध्ये पाणी आहे, बघा खालून आहे का पाणी? आहे का जादू? दाखव दाखव त्यांना जादू. किती जणांना दिसली जादू? आवडली का जादू? म्हणजे आपला प्रयोग यशस्वी झाला. आता बघा ह्याच्यामध्ये पाणी आहे, चाळणीतून तर पाणी पडतं ना खाली. अजून एकदा करून बघायचं का? अजून एकदा करून बघूया, एक मिनिट. ओके, हो का, ह्याच्यामध्ये पाणी आहे, हो का, हो का, बघा पाणी आहे का. हा, स्टॉप कर. आपण डबल एकदा मी तुम्हाला सांगणार आहे. हा बघा, हे पाणी आहे, मी तुम्हाला पितो, पाणी पिऊन दाखवतो.
हम्म आता हो काय चाळणी बघा सुद्धा, चाळणीमधून पण पाणी येत आहे. ठीक आहे, तर चाळणी का करायची? उलटी धरायची अशी. ओके, चाळणी उलटी धरायची या ठिकाणी आणि हा जो हात आहे तो हात या ठिकाणी असं व्यवस्थित दाबायचा. हा, आणि एक मिनिट एक मिनिट कसं केलं तुम्ही? करायचं आणि हे दाबल्यानंतर याला हळूच उलट करायचं आणि थोडा वेळ असंच थांबायचं. ओके, मी का म्हणतो कळालं का? आणि पुन्हा हळूच हात काढायचा. बघा जादू आहे का? जादू जादू आहे. किती जणांना आवडलं? बर, मला सांगा आता घरी जाऊन कोण कोण करून दाखवणार ही जादू आई बाबांना? कोण कोण? आराध्य, तू करून दाखवणार काय? हा, तो श्लोक इकडं बघा ही जादू. चला आपण मुख्याध्यापक साहेबांना दाखवूया. हा, पुढे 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 वेदांत सरांना सांगा सरांना. अरे पुढे तू पुढे जा म्हणजे.
हो.
जादू जादू, ह्याच्यामध्ये पाणी आहे. जादू दाखवली, पाणी अजिबात पडत नाही.
अरे बापरे, पाणी पडत नाही. हा, हे कशामुळे होतंय माहिती आहे का तुम्हाला? हा, वातावरणातील दाब.
सांगा कशामुळे होतं?
वातावरणामध्ये जो दाब आहे ना, हा दाब खूप आहे. जो दाब वरून पाण्याचा दाब आहे ना, त्याच्यापेक्षा हा वातावरणाचा दाब खूप आहे, त्यामुळे पाणी खाली पडत नाही.
समजलं का सगळ्यांना?
असा असा प्रयोग तुम्ही घरी पण करू शकता. कसं माहिती का?
हा, घरी.
पुठ्ठा असतो ना आपला पुठ्ठा वगैरे एखादा, तो पुठ्ठा बनवून घ्या. असं ग्लासवरचा पुठ्ठा ठेवा आणि ग्लास ग्लास पुठ्ठा करा, पण तुमचा पुठ्ठा पण पडणार नाही खाली. का पडत नाही पुठ्ठा?
ओके,
तर पुठ्ठा लावून काय झालंय, खाली वातावरणाचा दाब असतो ना, तो दाब लागलेला.
स्टॉप कर. बघा इकडे बघा, आता मी हा ग्लास उचलणार आहे. आता मी ग्लास उचलू का? बघूया पाणी पडतं का बघा बरं का. आता मी ग्लास उचलतोय बरं का. उचलू यार, आ आहे का मजा?